नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आज बनवणार आहोत आपण पालक पनीर. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ऑलरेडी मी थोडंसं चालू केलं आहे, तर हे मी सांगते तुम्हाला. ते बघू शकता, मी आता हा पालक आहे ना उकडून घेतला आहे. आता तो ह्या थंड पाण्यात काढून घेणार इथे. आणि त्यानंतर आता इथे घेतलेला आहे कांदा, तो चिरून घेणार. त्यानंतर टमाटो घेतला आहे, आलं घेतले, मिरच्या घेतल्यात, लसूण घेणार आहे सोलून. तर ही पुढची रेसिपी अजूनही मी तुम्हाला शेअर करते. तर आता मी घेते ह्या थंड पाण्यामध्ये पहिलं पालक काढून, कारण थंड पाण्यामध्ये पटकन टाकायचा, कारण त्याचा कलर जायला नको. आणि खूप फ्रेश असा होता ताजा ताजा हा पनीर, तर सॉरी पालक. आणि पनीर अजून आपले येतं आहे वाटे, ते पोचेल वेळेतच. <laughs> आणि खरं तर हे पालक पनीर आणि जो आपला लच्छा पराठा असतो तर ते बेस्ट कॉम्बिनेशन होतं खाण्यासाठी. पण ठीक आहे, आता जे अवेलेबल असेल असं, किंवा मग फुलके बनवायचे तर ते पण छान लागतात. आणि अशी ही रेसिपी असतो माझी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. हे पहा, आता याच्याबरोबर असाच हा कलर राहणार. थोडंसं थंड पाण्यात ठेवून हा नंतर मी काढून घेणार आहे मस्त. तर त्याचा हिरवा कलर आपल्याला जाऊन द्यायचा नाही. तर ठीक आहे, चला. तर हा कांदा चिरून घेतला आहे मी, टमाटो चिरून घेतला आहे. त्यानंतर इथे लसूण, आलं आणि मिरची. तर आता मी हे सगळं तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि त्यानंतर हे जे आहे हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. ते चला आता हे सगळं परतून घेऊया. थोडेसे तेलामध्ये हे परतून घेते मी आता. त्यानंतर टाकणार आहे मी एका बाजूने थोडंसं आलं, लसूण आणि मिरची पण टाकणार एका साईडला. आणि थोडं थोडं हे सेम प्रोसेसमध्ये तळून घेणार आहे. टमाटो नंतर घालणार थोडं आणि एकत्रित वाटण करून घेणार. ठीक आहे, चला आता हे परतून घेऊया. असं थोडंसं परतत आलेलं आहे, ब्राऊन कलर आला आहे आता जरा कांद्याला. त्याचा जो कच्चेपणा आहे तो पूर्ण गेला पाहिजे, बाकी काय. त्यानंतर आपण घालणार आहोत टोमॅटो.
जी आपण साठवलेली जी साई असते ना, तर ती ही साई मी काढलेली आहे. आता ती घट्ट आहे, तर ही नॉर्मल होईल, त्याला आपण लास्टला मलाई म्हणून टाकणार आहे. तर आता अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण मी वाटून घेणार आहे, मिक्सरमधून काढते आणि आता पुढची रेसिपी पाहूया. तर आता तेल घालून घेणार आहोत त्याच कढईमध्ये आणि घालणार आहोत आता फोडणी. त्यात घालणार आहोत जिरं, लाल तिखट. आता जे हे हिरवं वाटण म्हणजे पालकाची ग्रेव्ही आणि हे वाटण हे दोन्ही एकत्र करून टाकून घेणार मी, कढईमध्ये टाकणार. ठीक आहे, चला. आणि आता हे टाकून घेतलं दोन्ही, जे काही थोडं पाणी आहे ते टाकून घेणार आणि नंतर टाकणार आहे ह्यामध्ये आता पनीर आणि मीठ घालणार. त्यानंतर उकळी आल्यानंतर घालणार आहे हे पहा. तर आता ह्यामध्ये पनीर क्यूब्स टाकायचे जरा आणि मीठ घालणार आहे. थोडा गरम मसाला देखील घालायचा आहे. तर नॉर्मली अगदी गरम मसाला टेस्टसाठी बस, कारण जास्त तिखट चालत नाही त्यामुळे. ओके, आता पनीर घालूया वरून. ओके, आता आली ह्याला उकळी, आता टाकून घेऊया पनीर. मस्त धुवून घेतलं क्यूब इथे.
हे फ्रोझनचं आहे ना, बिलकुल चांगलं नसतं. फ्रेश पनीर पाहिजे तेव्हा त्याला मस्त वाटतं. ते डेअरीवरून आणलेलं चांगलं राहतं बऱ्यापैकी. चला कट करून घेते. क्रीम देखील आपण टाकून घेणार आहोत ह्यात. पनीर तर टाकलेलं आहे पहा, असं मस्त जरा. आणि आता क्रीम टाकून घेते. आणि आता घेतलेला आहे पावटा भात बनवून कुकरमध्ये, तो होतोय. आणि इकडे पहा मस्त असं क्रीम देखील घातले आणि छान झाले. आणि हे जो पराठा असतो की नाही हा, तर हा ज्यावेळी हे करायचे तेव्हा तूप घालून परतायचा आणि खूप छान लागतो पालक पनीर पराठा आणि मसाले भात. त्यानंतर अजून आहे खीर, खीर बनवून घेणार आहे. आता शिल्लक राहिलेले पेढे, त्यानंतर शेवया वगैरे भाजून खीर करून घेणार, कारण ती प्रसादाला हवी म्हणून, सॉरी नैवेद्याला हवी आहे त्यामुळे. तर व्हिडिओ बनवायचा राहून गेला. आणि हे पहा, हे जे पेढे होते ना ते पण म्हणजे तूप घातलं, त्यानंतर शेवई घातली, ड्रायफ्रूट घातलेत, बदाम, काजूचे तुकडे आणि मनुके पण घेतलेत त्यामध्ये. आणि हे जे आहे ना पेढ्याचं ते पण असं परतून परतून घ्यायचं. शेवई चांगली भाजून घेतली आता. आणि त्यानंतर घालायचं दूध. दूध घातल्यानंतर उकळी आली की इलायची घालायची मस्त, आणि मस्त अशी खीर होणार आहे. आणि पेढ्यांचं काय होतं माहिती आहे का, जे आपण देवाच्या प्रसादाचे पेढे आणतो ना तर ते आपण खात नाही, बऱ्यापैकी ते वाया जातात. तर मग त्याची आम्ही अशी खीर बनवतो एखाद दिवशी. आता ही नैवेद्यासाठीची खीर आहे, त्यामुळं आता छान असं परतून परतून घ्यायचं हे तुपात. आणि तर व्हिडिओ बनवायचा राहून गेला स्टेप बाय स्टेप. पण पहिल्यांदा तूप घातलं, शेवई घातली, ड्रायफ्रूट एका बाजूने परतून घेतले आणि त्यानंतर एका बाजूने असं म्हणजे अगोदरच थोडेसे एका प्लेटमध्ये गॅस जो गरम होतं की नाही भाजी बनवलेली त्याच्यावरच ते पेढे काढून ठेवले होते फ्रीजमधले, त्यामुळं ते ॲटोमॅटिकली सैलच झाले होते. आता ह्यामध्ये छान असं परतून घेणार आणि मग दूध घालणार ह्यामध्ये. तर दूधसुद्धा मी फ्रीजमधलं काढून ठेवलं आहे नॉर्मल टेम्परेचरला, तर अजून थोडंसं येतं दूध, मग ते घालणार.
आई बाबा घेऊन येतील, बाहेर गेले तर मग त्यात अजूनही. तर एवढी सगळी फुल कढईभर एवढी खीर बनवणार, सगळ्यांना आवडते. तर उकळी आली की साखर घालून मग इलायची घालायची, कारण इलायचीचा हा जो ॲरोमा तो टिकला पाहिजे लास्टपर्यंत. आणि ही पसरट कढई मी खास खिरीसाठी ठेवलेली आहे, कारण त्यामध्ये दूध उतू जात नाही. पसरट भांडं जर असेल ना आपलं फ्राय पॅन वगैरे तर त्यामध्ये छान होते. गोल कढईमध्ये वर उतू जातं किंवा पातेल्यामध्ये पण उतू जातं. तर अशी पसरट भांड्यामध्ये कधीही खीर केली ना तर उत्तमच. ते पहा मस्त असा स्मेल सुटलाय, अगदीच खूप सुंदर स्मेल येतोय. तर मस्त असं बदाम वगैरे भाजले गेले त्यात. तर हे पहा आता साखर वगैरे घालून एवढी छान अशी खीर झालेली आहे. जवळून दाखवते तुम्हाला. हे पहा, हे पहा इतका आता घट्टपणा आला आहे खिरीला, खूप सुंदर अशी झाली आणि इतका छान असा ॲरोमा येतोय त्याला की भन्नाट. आ पेढे हो होते तर बरणीत होते ते अगोदरच काढून ठेवले मी, कारण ते एकदम घट्ट होतात ना, त्यामुळे अगोदरच काढून ठेवले. ओके, तर चला आता मी करते व्हिडिओचा एंड. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी काळजी घ्या. आणि शक्यतो रेसिपीचा वेळ मिळतो तर व्लॉग करतेच आहे. आणि बाकी विशेष विशेष काय असं असेल तर त्याचे आता श्रावण महिन्यात ऑल सगळे पूजापाठचे येतीलच. तर ठीक आहे, व्हिडिओ फार मोठा होतोय, तर ठीक आहे आता गुड नाईट सर्वांना. आम्ही पण मस्त असं जेवण करून घेतोय आज मस्त बेते पावटा भात, कांदा, लिंबू, पालक पनीर आणि असे मस्त कुरकुरीत असे लच्छा पराठा आणि खीर झालं.